या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. मोठी बातमी, अपात्र लाडक्या बहिणींना पैसे परत करावेच लागणार. महिला व बालकल्याण विभागाने तयार केले स्वतंत्र लेखाशीर्ष. कारवाईच्या भीतीने अर्ज करणाऱ्या महिला म्हणतात. सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरले आहेत. त्यात योजनेच्या निकषांनुसार तंतोतंत पात्र किती याचे उत्तर अधिकाऱ्यांकडे सुद्धा नाही. पण भविष्यातील कारवाईच्या भीतीने अनेक लाडक्या बहिणी योजनेचा लाभ नको म्हणून अर्ज करीत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील तेरा महिलांनी योजनेचा लाभ नको म्हणून अर्ज केले असून दिवसेंदिवस त्यात वाढ होत असल्याचे चित्र आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपये, एकाच कुटुंबातील दोघांना लाभ, वयोमर्यादा एकवीस ते पासष्ट वर्षांपर्यंत असे निकष पूर्ण करणाऱ्याच महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. पण विधानसभा निवडणुकीपूर्वी अर्ज भरणे सुरू झाल्याने विना पडताळणी बहुतेक अर्जास मान्यता देण्यात आली. त्यामुळे त्यात निकषांनुसार पात्र व अपात्र किती हे स्पष्ट आहे. या पार्श्वभूमीवर नेमक्या निकषांनुसार पात्र किती लाडक्या बहिणी या प्रश्नाचे उत्तर सरकार शोधण्याच्या तयारीत आहे. त्यासंबंधीचा निर्णय आगामी काळात होण्याची शक्यता असल्यानेच अपात्र ठरणाऱ्या अनेक लाडक्या बहिणी स्वतःहूनच अर्ज करून लाभ बंद करण्याची मागणी करीत आहेत. एक जानेवारी सोलापूर शहर जिल्ह्यातील तेरा महिलांनी योजनेचा लाभ बंद करावा असे अर्ज केले आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधरा ऑक्टोबरपर्यंत प्राप्त अर्जांची पडताळणी सध्या सुरू असून त्याची कार्यवाही पूर्ण झाल्यावर अपात्र अर्जदार शोधले जाऊ शकतात असेही बोलले जात आहे. अपात्र लाडक्या बहिणींकडून पूर्वीचे पैसे परत करून घेण्यासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष हेड देखील तयार करण्यात आले आहे. पूर्वीची रक्कम परत करावी लागेल. राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काढलेल्या निर्णयातील निकषांनुसार पात्र असलेल्यांनाच लाभ मिळणार आहे. त्यामुळे निकषात न बसणाऱ्या महिलांकडून आता लाभ बंद करण्यासंदर्भातील अर्ज येत आहेत. आतापर्यंत जिल्ह्यातून तेरा ते चौदा अर्ज आले आहेत. त्यांच्याकडून मागील लाभाची रक्कम घेण्यासंदर्भात लवकरच निर्णय होईल. रमेश काटकर, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, सोलापूर. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.